त्यांना आमच्या विरोधात निवडणूक लढण्याचं धाडस करू नये, आम्ही त्यांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राजकीय सभांमध्ये दिला जातो. अनेक नेते ईर्ष्येनं निवडणूक लढतात. कधी जनमत त्यांच्या सोबत असतं, कधी जनमत विरोधात असतं, कधी कधी त्यांना अनामत रक्कम गमवावी लागते. ही रक्कम किती असते, ती कोणत्या परिस्थितीत जप्त केली जाते, पराभव झाला तर ती परत केली जाते का, याविषयी निवडणूक आयोगाचे स्पष्ट नियम आहेत. कुणी उठावं, निवडणुकीचा अर्ज भरावा, लढावं असं व्हायला नको म्हणून अनामत रक्कम अर्थात डिपॉझिट भरण्याची अट लागू करण्यात आली. रोख स्वरूपात ही रक्कम भरता येते. जास्तीत जास्त एक हजार रुपयांची नाणी घ्यावीत असा नियम देखील आहे. अनेकांकडे कोट्यावधी रुपये असतात, काही हजार रुपये गेले म्हणून त्यांना फार फरक पडणार नसतो, मात्र डिपॉझिट जप्त ही राजकारणात लाजीरवाणी गोष्ट मानली जाते. त्यामुळे भले भले निवडणुकीच्या मैदानापासून दूर राहणे पसंत करतात. त्यामुळे लोकसभेला डिपॉझिट नेमकं किती असतं, डिपॉझिट कधी जप्त होतं, या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन डिजिटल चॅनल bol re bhava. एखादी निवडणूक लढण्यासाठी उमेदवाराला एक निर्धारित रक्कम निवडणूक आयोगात जमा करावी लागते. या रकमेला डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम असं म्हटलं जातं. जर एखाद्या उमेदवाराला निश्चित मतं मिळवता आली नाही तर त्याची अनामत रक्कम ही जप्त होते. ही अनामत रक्कम प्रत्येक निवडणुकीसाठी वेगवेगळी असते. ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते थेट राष्ट्रपती निवडणुकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीत उतरलेल्या उमेदवाराला अनामत रक्कम ही द्यावी लागते. loksabha निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या खुल्या प्रवर्गातील उमेदवारास डिपॉझिट म्हणून पंचवीस हजार रुपयांची रक्कम भरावी लागते. मागास प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्याला दहा हजार रुपये डिपॉझिट भरावी लागते. विधानसभा निवडणुकीत या रकमेच्या निम्मी म्हणजेच अनुक्रमे बारा हजार पाचशे आणि पाच हजार रुपये एवढी डिपॉझिट रक्कम ही भरावी लागते. आरक्षित प्रवर्गातील व्यक्ती खुल्या जागेवर निवडणूक लढणार असेल तर तिला सवलत लागू असते. डिपॉझिट कधी होते परत? उमेदवारी अर्ज छाननीत बाद ठरवला गेला तर, उमेदवारानं उमेदवारी अर्ज वेळेत माघारी घेतला तर, मतदानापूर्वी उमेदवाराचा मृत्यू झाला तर, उमेदवाराचा विजय झाला तर, उमेदवाराचा पराभव झाला तर सहा पैकी एक मत एवढ्या प्रमाणात मतं घेतली तर. डिपॉझिट कधी जप्त होते? बी एस अहवालानुसार निवडणूक आयोग नाव नोंदणी करणाऱ्या उमेदवारांकडून निश्चित रक्कम जमा करतो. निवडणुकीत ठराविक मते न मिळाल्यास डिपॉझिट जप्त केले जाते. मतमोजणीत कोणत्याही उमेदवाराला सोळा पॉईंट सहासष्ट टक्के मते मिळणे आवश्यक आहे. असे करण्यात अयशस्वी झाल्यास उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं जातं. उदाहरणार्थ, जर विधानसभेच्या जागेवर दोन लाख मतं असतील आणि त्या जागेवरून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला तेहतीस हजार तीनशे बत्तीस पेक्षा कमी मतं मिळाली असतील तर त्या उमेदवाराचं डिपॉझिट हे जप्त केलं जातं. त्याचप्रमाणे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सुद्धा उमेदवाराला सहा पैकी एक मत मिळणं आवश्यक आहे. किती जणांची अनामत रक्कम जप्त झाली?
एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. त्यातील सातशे पंचेचाळीस उमेदवारांची अनामत रक्कम ही जप्त करण्यात आली होती. तर दोन हजार नऊ मध्ये एकूण सोळाशे तेवीस उमेदवारांपैकी सातशे एकोणऐंशी उमेदवारांची अनामत रक्कम ही जप्त झाली होती. loksabha निवडणुकीत आतापर्यंत एकाहत्तर हजार उमेदवारांचं डिपॉझिट ही जप्त झालेलं आहे. तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर पाहायला आवडणार असतील, वेगवेगळ्या प्रकारची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आमच्या bol re bhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.